लातूरपासून वीस बावीस किलोमीटर अंतरावर असणारं टाकळी गाव. याच गावात माऊली उमेश सोट हा लहानाचा मोठा झाला. तो याच गावातील शाळेत शिकला आणि या शाळेत तिच्या शेजारी राहणाऱ्या मुलीनं देखील शिक्षण घेतलं. त्यावेळी दोघंही एकमेकांना लहानपणापासूनच ओळखत होते. दहावी झाली आणि दोघेही लातूरमध्ये शिक्षणासाठी आले आणि लातूरमध्ये एकमेकांना भेटू लागले. अशातच दोघं एकमेकाच्या प्रेमात पडली. ही लव्ह स्टोरी हळूहळू मुलीच्या घरी समजली आणि मुलीच्या आईवडिलांनी प्रेमाचा फास आवळायला सुरुवात केली. पहिले त्यांनी मुलीचं शिक्षण सोडून घरी आणलं तर दोघांना बोलावून न भेटण्याची ताकीद दिली. एवढ्यावर प्रकरण थांबेल असं सगळ्यांना वाटलं होतं. मात्र या दोघांची भेट ही नियमित होतच गेली आणि या दोघांच्या प्रेमाची चर्चा आता गावात होऊ लागली. त्यातच मुलीच्या जातीपेक्षा मुलाची जात खालच्या लेवलची होती. त्यामुळे मुलीच्या घरच्यांचा मोठा विरोध होऊ लागला. मुलीच्या वडिलांनी जातीसाठी माती खाण्याचा निर्णय घेतला आणि दोन महिन्यापूर्वी माऊलीला घरी बोलावून घेतला. माऊलीला वाटले आपल्या लग्नाचा काहीतरी जुगाड लागेल, पण घडलं विपरीतच. माऊली घरात येताच क्षणाचाही विचार न करता मुलीच्या आई वडील भावाने मिळून त्याच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. तो जागीच जमिनीवर लोळत पडला होता आणि वरून निर्दयीपणाने त्याला मारलं जात होतं. घराजवळच घर असल्याने माऊलीच्या आई वडील देखील घटनास्थळी आले, पण खूप उशीर झाला होता. माऊलीला बेशुद्ध अवस्थेत लातूरला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तो मागील दोन महिन्यापासून कोमातच होता. मात्र काल दुपारी त्याची प्राणज्योत मालवली. परंतु लहानपणापासून प्रेम करणाऱ्या प्रेमी युगलांना केवळ खालच्या जातीमुळं आज ही तिरस्कार केला जातो आणि जातीमुळे जीव गमवावा लागतो. त्यामुळे संगणकीय युगात देखील लोक जातीलाच महत्त्व देतात, हे दुर्दैव.